आमच्या गावात हा कसलं भारी वाटलं का नाही आज हा आजचं भारी वाटलं मस्त मजा.
हा.
भाजीने तर पोट भरले घरी जाऊन फक्त आता चपाती आणि भाकर हा, हाणू जरा चला पटकन लवकर अयो को- को- हा?
हम्म. हा.
अय सुनबाई
हा.
काय गड आलाय केळाचा हम्म. पाणी लय गेलेलं दिसतं ह्या केळाला घड बी मोठा लट आलाय बाबा बरं झालं चांगला मोठा घड झाला ना ह्या केळाचा केळ चांगली मोठी झाली घेऊन जातो घरी
आय. मग काय चाललंय तात्या हा?
का- काय नाही केळ बघतोय
हा केळ आहे आखोडच बरं का
अरे होतील की मोठी आता लहान आहे ती
हा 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 नाही पण केळापेक्षा तुमची गाजरं चांगली हो आपल्या खालच्या मळ्यातली गाजरं तुमची
हा? पण आता कुठं लावले तुम्ही गाजर
अ, ती मागच्या वेळेस कसली रागाट आली होती हा
मागच्या मागच्या वेळेस गेली रे
लय लांब लांब गाजरं लागा तुमची हा केळा आखुडच आहे जरा हा.
ऐ बघ ही केळ कसलं मोठे मोठे आहे ती
नाही चांगली आहे तुम्ही कच्चं खाणार का पिकल्यावर खाणार हो
कस कसं खाईन
नाही काही लोकांना सवय असते मग कच्च्या केळाचं ते पेपर बनवतात उपासाला खात्यात म्हणून म्हणलं बा औ
जिलब्या ही केळ काय वेपर्स करायची नाही ती ही घरी चांगली मोठी मोठी झाल्यावर पिकली का केळ केळ खायची असं केळ खाल्ल्यावर काय असतं माहित आहे का ताकद ती ताकद वजन वाढतं पोरं बघ भरतीची केळ खाऊन खाऊन भरतीला उभं राहते ती आणि तो काय ले का
मग काय? हायला बरं आहे नाही हा हा हा, चालतं बरोबर आहे ना भरती नसते. नाही म- मी मी केळाला नाही एवढा हे.
आणि गाजरण कुठं रताळी खात हिंडतो काय हं मग
नाही बरोबर आहे आलतो असं वावराला चक्कर मारायला मग ब- बघावं म्हणलं बर पण केळ तुमची चांगली आहे हा.
कशी वाटली केळ
आहे थोडी वाकडी आहे पण चांगली आहे केळ मस्त आहे गड चांगला लागलाय हा नाही जा बरं जाऊ का मी जरा तुमच्या भाजी बघून यायची होती जरा तुमची धान्याची भाजी नाही टाकली हो तुम्ही
हा? काय वाकडी कुठं आहे ती कुठं भाजी पण तू इकडं कसं काय आलतास
ते तुमची कोथमीर बघायला आलो होतो म्हणलं कशी आहे कोथमीर मला बी टाकायची ना जरा
तो आमच्या वावराकडे काय काम असतं रे जिलब्या तुझं
तुमची भाजी बघायला आलो मेथीची त्याची हा तेवढी बघतो मग मला बी तशी भाजी टाकाय रागाट बिगाट हा तुम्हाला कसं शेतातलं चांगलं बारीक गोष्टी माहिती आहे.
होय
तुमचा थोडा अभ्यास घ्यावा म्हणलं हा बरं येतो मी जरा कामधंदा उरकितो हा द्या की याळावं लक्ष
बघ देतो की केळावर लक्ष
हा
काय काम असतं काय माहिती या वावराकडं?
होय. ऐक.
भाऊजी तुमचं एक लई बाबा
या वहिनी या माझं एक लई नाही एकच आहे पण भलं मोठे
काय?
मन माय मन लय मोठे आहे वहिनी आणि मग आणि मग हा मग
हा लय मोठं आहे तुमचं मन कधी पण काय असतो चला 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 निसत
तसं नाही वहिनी मी का काळ वेळ बघतो आणि चटकून जुटका आणि मोकळा होतो
कायच काळ वेळ बघत आहे तुम्ही काय काळ वेळ नाही बघत आणि काय नाही बघत तुम्ही
अहो सगळं मनाई नियोजन असते तुम्हाला काय सांगू हा आता तुमचा सासराच या त्याच हाय केळाव लक्ष
हा काय काय त्यांचं कशाला?
त्यांनी तुमचं एक झाड नाही का केळाचं?
असं होय, आमच्या केळाचं झाड होय.
त्या केळाला बघा ते किती केळं आली, केळं मोठाली झाली का आणि केळाला पाणी कमी पडलं का जास्त झालं काय ते सासरा आहे होय तुमचा हा? त्या अहो वहिनी खायसाठी लावली पण मी म्हणतो एखाद्याने गाजराचा रतीब लावला पाहिजे.
आता खायसाठी लावलंय मग बघणारच ना. हा.
माझ्या गाजरा का बघा बरं हा? आ, मी लावलेल्या गाजरा का.
जनावर आहे का गाजराचं रतीब लावायला?
अहो गाजरात काय प्रोटीन आहे.
काय प्रोटीन आहे?
आणि गाजराची उंची लांबी माणूस लय लांब लांब होतो गाजराने, केळाने आखूड होतो.
होय का?
हा.
असं पण असतंय बाई.
लय तुम्हाला आतलं काही माहीतच नाही अजून नाही. आ- मग तुम्हाला आतल्या गोष्टी माहित नाही, मी दाखवतो ना तुम्हाला आता हळूहळू आतल्या गोष्टी.
असं होय. हा.
हा.
तुम्ही दाखवता?
आम्ही दाखवा मग त्यासाठीच आलोय मी.
वर का लवकर तुम्ही, तुम्हाला एक काही कळत नाही, काय नाही काय नाही.
का?
का म्हणजे काय काय झालं म्हणजे येत मी येत नव्हते, बळबळ मला घेऊन आले इथं.
काय आलं? अहो तुम्ही गा हा. काही घाबरायचं नाही तुम्ही. तुमच्या सासऱ्याला सांगितलंय जरा, म्हणलं तुमची जरा भाजी बघून आलो.
काय?
हा.
सासऱ्याला कधी सांगितलं तुम्ही?
आता बांधाला उभा होता ना केळाचं झाड बघ हळू बोला.
अयो म्हणजे हे ते इथं येत होय. अहो तुम्ही मामा येत आहे मग मला कशाला घेऊन आले तुम्ही? सारखा बाजूला मी जाते.
तो का- वहिनी मी सांगितले ना त्यांना, मी त्यांना म्हणलं तुमची जरा भाजी बघून आलो. आता आत गेलं का चुटकून चुटकं हाणून मोकळा व्हायचं आणि म्हणायचं भाजी बघून आलो आ?
हा. आणि तेवढ्यात मामा आले मग काय करायचं
अरे काय येतोय मग सांगा ना त्याला भाजी बघत होतो म्हणून हा. तुम्ही मला भाजी दाखवणार मी तुमची भाजी बघणार आणि मग भाजी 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 हम्म.
हा हम्म, भाजी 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 मला माहिती आहे ना तुम्ही कंची भाजी बघणार आहे.
हा ना आणि मग जी भाजी बघायची ती दाखवा ना पटकन हा?
हम्म. हम्म. दाखवते की
भाजी बघू मजा करू हा?
हा हा
आणि आपलं करू काम पुढचं चालू.
अहो पण भाजीच नाही आतमध्ये आमच्याकडं.
भेटू द्या ना, मला कुठं खरी भाजी बघायची तेव्हा. हा मला वेगळीच भाजी बघायची.
आणि मामाला कसं काय सांगायचं मग भाजी दाखवत होते?
मरू द्या, ते का विचारणार आहे आपल्याला, आणि विचारलं तर बघू पुढचं पुढे. हा.
बर.
या आतमध्ये हा करा तुमची भाजी खुल्ली हा?
काय?
आपलं भाजी हा ताजी ताजी हा फवारा हा?
हा हम्म.
या जवळ जरा मिठीत आलं का
जिलब्या म्हणलाय मला वावराकडे जातो कुठे गेला असेल जिलब्या हा
आमच्या गावात हा कसलं भारी वाटलं का नाही आज हा आजचं भारी वाटलं मस्त मजा नाही, तुमची भाजी आणि शापून लईच हिरवीगार होती बुवा अं, नुसता दायवर दायवरच लय मजा आली चला आता भाजीने तर पोट भरले घरी जाऊन फक्त आता चपाती आणि भाकर आ, हाणू जरा चला पटकन लवकर अयो को- को- आ?
हा. लयच भारी आहे. ना हा. हा. हम्म. हा.
अय सोनबाई काय करता इथं
हा. काय आ? ते बाय बाय हा.
त्यांना भाजी दाखवत होते.
आणि इथं काय भाजी?
आतमध्ये आपली भाजी नाही का मी ती टाकलेली?
आपण मी ती इथं कुठं आहे?
ते आ- आतमध्ये
अहो हाय की आतमध्ये टाकलेली मामा, असं काय करताय तुम्ही?
पण तू जिलब्या मला काय म्हणतो कोथमीर बघायला जातो वावरात आणि इकडं कसं काय?
हा. मी कोथमीर बघून आलो कोथमीर बघून आलो मी पण कोथमीर आहे ना जरा ते अं, तुम्ही याला कोथमीरला पाणीच नाही ना.
हा तिकडे ये सोनबाई तू.
सुकलेल्या कोथमिरी ना मग म्हणलं आता कोथमिरीच्या ऐवजी मेथी बघावा तर मग मला माहित नव्हती ना व- वहिनी आल्या होत्या दाखवाय मला मेथी
तू कशाला आलती की इकडं
अहो
मिरच्या थोड्या आल्या वहिनी आणि
तू घरचं काम सोडून इथं शेतात काय काम होतं तुझं
घरची कामं झाली मामा मग मी शेतात आले.
मग ह्याला ह्याला इकडे यायची गरजच नव्हती ना
अहो ते आधीच होते इथं.
आधी काय त्यानं मला काय सांगितलं होतं माहित आहे का त्या कोथमीरचा वावर बघायला जातो म्हणला
हा काय सांगितलं?
बघून आलो ना कोथमीर बघून आलो मी पण मग ती रोगाटलेली कोथमीर मला नाही आवडली म्हणून म्हणलं मेथी बघावा पण मेथी मला चा- चांगली वाटली म्हणून मी जरा जास्त वेळ थांबलो तिथं
हा.
पण हिथं का आहे वावरात दोघ जण एकदम आतमध्ये
अहो आपली मेथी तिकडेच आहे ना मामा.
अहो तुमचं दो आतमध्ये नाही.
मग ते मला म्हटले तुमची मेथी कुठे आहे दाखवा मग मी तिकडे दाखवायला गेले आतमध्ये.
हा. हा मेथीत बघून आलोय दुसरं काय तुम्ही काही पण डोक्यात आणू नका.
मग दोघ संघच कस काय निघाला
आता मला दाखवाय ते आल्या म्हणले मग संगत निघणार नाही हो एका मागे एक त्यात त्यांना ते वाघा बिगाचं ब्या वाटत आहे वहिनीला म्हणून
हा. हा.
काय आज येत असती वय शेतात तू वाघाचं ब्या वाटायला
बरं जाऊ द्या मी बघितले मेथी बघितली चांगली आलेली आहे रगाट जरा रगाट आहे मेथी तुमची री चांगली आहे रगाट तर मग
हा? काय कोथंबीर सांगून इथं मी तिचं बघायला येतो का हा?
तस- तसं नाही गाजरे पाटील नाही कोथमीर जमली तर मेथी फेकावं म्हणलं वावरात एवढाच विषय होता तुम्ही काही वेगळं डोक्यात आणू नका तुम्ही आपल्या ग- केळच बघत बसा
हा.
काय?
आता मगाशी नाही का केळ मोठाले
हा मग केळाचं मला बोलला तर निघून आलास की वावरात जातो कोथमीर बघतो हा?
हा मग तुमचं तुमचं कसं आहे, केळाव गाजराव लक्ष असते रताळ्यावर लक्ष असते तसं मला आपलं भाजी भाजी आवडते.
कशावर रताळ कुठं लावले तुम्ही
लावली नाही पण तुमच्या डोक्यात चाललंय ना बोल रताळे लावायची लावायची असं चाललंय ना लई ती हा हा.
हा कालच म्हणत होते की मामा आमचे.
त्याला सांगू देत जा तू मधीच नको सांगत जाऊ तुला विचारलंय का मी हा
हम्म.
बरं मी येतो जरा जातो मला जरा बी बियाणं आणायचे जरा मग जाऊ का मी हा
मी बघायला लागलो मग हळूहळू कुचकुच कुचकुच कसं बोलत येत तुम्ही दोघ जण
को- क- काही
नाही कुठं?
हा?
काय बोलायचं तुम्ही इत- पोट भरलं तुमची मेथी बघून आहे ना आनंद वाटला लय पोट भरलं बुवा असली हिरवीगार मेथी माही पाहिन बुवा येऊ
अहो ते म्हणत होते लईच भारी आली बरं का तुमची.
होय?
हा जातो बी बियाणं आणतो ना आजच टाकतो बुवा मी मेथी हा हा.
आणि सुनबाई अशी पोरं फिरा आतमध्ये घेऊन जात जाऊ नको हा आणि मला सांगत जा जरा रानात यायच्या टायमाला घरातले काम ठेवायचे अर्धी आणि यायचं शेतामध्ये हा?
हा. नाही. नाही. बरं. हा. नाही काम झाले तुम्हाला मी डबा घेऊन आले चला जेवायला.
काय जेवायला
अहो खरंच तिकडे डबा ठेवलाय तुम्हाला जेवायला घेऊन आले चला.
कुठं ठेवलाय डबा चल.
हं.